नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं तिसरीचे गणित या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला दिले 7 2 4 हे सर्व अंक वापरून तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान संख्येत शतकस्थानी कोणता अंक येईल. मग बघा आता या संख्येपासून कोणता लहानात लहान अंक तयार होतो, तर बघा 2, 4 आणि हे 7 ही लहान संख्या तयार होते. आपल्याला विचारले शतकस्थानी, मग हे आहे एककाचं घर, हे दशकाचं आणि हे शतकाचं घर. मग शतकस्थानी कोणता अंक आहे तर 2 हा अंक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2. बघा आता पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता गुणाकार पूर्ण शतकात येईल. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 240 गुणिले 8. बघा 240 गुणिले 8, 8 0 0, 8 चोक 32, हातचा आला 3, इथे 2, 8 दुणे 16, 17 18 19. मग याचं उत्तर आलं 1920. पुढचं बघा 150 गुणिले 9, 9 0 0, 9 5 45, 9 1 9, 9 आणि 4 13. याचं उत्तर आलं 1350. म्हणजे हे पण शतकामध्ये आलेलं नाही आहे. मग आता पुढचं बघा 406 गुणिले सॉरी 704 गुणिले 6, 6 चौक 24, 6 0 0 0 अधिक 2 2, 6 7 42. याचं उत्तर आले 4224. म्हणजे हे सुद्धा पूर्ण शतकात आलेलं नाही आहे. 925 गुणिले 4. आता बघा 4 पंचे 20, 4 दुने 8, 8 आणि 2 10, हातचा आले इथे 0, 4 नवे 36, 36 आणि 1 37. बघा हे मात्र पूर्ण शतकामध्ये आलेलं आहे, 3700 आहे ते, म्हणजे 37 शतक. बघा इथे 37 शतक म्हणजे 3600. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 2/5 अधिक 1/10 वजा 1/20 बरोबर किती. आता आपल्याला माहिती आहे जोपर्यंत आपण छेद समान करत नाही तोपर्यंत आपण बेरीज किंवा वजाबाकी काही करू शकत नाही. मग आपण पहिल्यांदा हे बघा 2/5 अधिक 1/10 याचं काय करूया, या दोघां आणि वजा 1/20 आहे. आधी आपण काय करायचं, या दोघांचा छेद समान करून घेऊया. आपल्याला माहिती आहे 5ला कोणत्या संख्येने गुणल्यावर 10 होईल, तर आपल्याला माहिती आहे 5ला 2ने गुणल्यावर 10 होतं. मग खाली 2ने गुणले म्हणून मग वर पण 2ने गुणायचं, मग बे दुने 4 आणि 5 दुने 10. बघा या किमतीचं मी हे असं काय केलेलं आहे, छेद समान करून घेतलेलं आहे. आता आपण पुढचं हे करायचं आहे. पुढचं काय आहे, अधिक 1/10. आता बघा ह्याचं काय करूया, यांची बेरीज करूया. हे वजा 1/20 मी आहे तसं ठेवते थोडा वेळ. आता बघा छेद समान आहे, अंशांची बेरीज 4 आणि 1 5/10 वजा 1/20.
आता बघा इथे यांचा छेद समान आहे का नाही, मग आधी आपण छेद समान करून घ्यायचा. मग काय करायचं, या अपूर्णांकाला 5/10ला 2ने गुणूया, म्हणजे काय होईल 5 दुने 10 आणि 10 दुने 20. बघा सेम याच्यासारखा छेद याचा आला. आता काय वजा 1/20. आता छेद समान झालाय, आता आपण काय करू शकतो, वजाबाकी करू शकतो. मग 10तून 1 गेला, बाकी आली 9 आणि छेद मात्र आहे तसा. मग उत्तर किती आले 9/20. मग 9/20 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 50 रुपये, 100 रुपये व 500 रुपयांच्या समान संख्येत 8 नोटा असल्यास एकूण रक्कम किती? बघा इथे आपल्याला दिलेल्या माहितीनुसार 50 रुपये, 100 रुपये आणि 500 रुपयाच्या समान संख्येत म्हणजे यांच्या 8 नोटा आहेत, म्हणजे 50च्या 8, 100च्या 8 आणि 500च्या पण 8 आहेत. आता आपल्याला व्हॅल्यू करायची, मग 8 पंचे 40 आणि हा एक शून्य इथे, म्हणजे किती झाले 400 रुपये. 100च्या 8 नोटा म्हणजे हे झाले 800 रुपये आणि 500च्या 8 म्हणजे 8 पंचे 40 आणि हे डबल झिरो आपण इथे ठेवला. यांची आपण काय करायचे आहे, बेरीज करायची. बघा 0 अधिक 0, 0 अधिक 0 0, 8 आणि 4 12, हातला आला 1, 4 आणि हा 1 5, किती झाले 5200. मग बघा बरं इथे पर्याय क्रमांक 1 मध्ये मग एकूण किती रक्कम झाली तर 5200, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 8.2/5 चे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करताना योग्य पद्धत कोणती? आता बघा आपल्याला माहिती आहे 8.2/5 आहेत. अशा वेळी आपण काय करतो, यांचा दोघांचा गुणाकार करतो, म्हणजे बघा 5 गुणिले 8 म्हणजे 5 गुणिले 8 आणि हे आहे अंश आहे तो काय करतो मिळवतो, म्हणजे अधिक 2 आणि छेद मात्र आहे तसा 5 ठेवतो. बघा हे मग असं पर्याय कुठे आपल्याला, तर बघा इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये 5 गुणिले 8 अधिक 2 छेद 5, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 21 मार्चपासून सुरू झालेली आचारसंहिता 14 एप्रिलपर्यंत होती, तर आचारसंहिता किती दिवस होती? आता बघा 21 पासून म्हटले बरोबर आहे, मग आपल्याला माहिती आहे मार्च महिना आहे 31 दिवसांचा, मग 21 महिन्यापासून म्हणजे 21 सुद्धा धरायचं आहे, मग मार्चमधले 21च्या आधीचा दिवस वजा करायचे, 21च्या आधी 20, म्हणून 31 वजा 20 बरोबर इथे किती बाकी राहते 11. आणि एप्रिल, मार्चच्या नंतर लगेचच महिना असतो एप्रिल, मग एप्रिल किती तारखेपर्यंत होती तर 14 तारखेपर्यंत होती आचारसंहिता. मग काय करायचं यांची बेरीज, मग 4 आणि 1 5, 2 1 आणि 2 1 आणि 1 2, मग किती दिवस तर 25 दिवस आचारसंहिता होती. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.